उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या सूचनेनुसार राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष उमेश पाटील यांच्या टीमनं पूरग्रस्तांना तात्काळ मदत केली.
उपमुख्यमंत्री अजित पवार यांना पांडवाची पोफळी आणि साबळेवाडी येथील एका युवकानं व्हिडिओद्वारे पूरग्रस्त भागासाठी मदत मागितली. त्यानंतर अजित पवार यांनी तात्काळ राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष उमेश पाटील यांना कॉन्फरन्सवर घेऊन आवश्यक ती मदत करण्यास सांगितलं. उमेश पाटील यांनी काही क्षणातच राष्ट्रवादी काँग्रेसचे पदाधिकारी आणि स्थानिक नेत्यांशी संपर्क साधला. त्यानुसार पैलवान नितीन निळे, कुरुलचे अण्णासाहेब पाटील, ॲडव्होकेट विठोबा पुजारी, बेगमपूरचे मुजीब चौधरी यांच्यासह कार्यकर्त्यांची टीम पूरग्रस्तांकडे रवाना झाली. पांडवांची पोफळी आणि साबळेवाडी गावापासून 1.5 किलोमीटर अंतर पायी चालून पदाधिकाऱ्यांनी कुलदीप कांबळे वस्तीतल्या 55 पूरग्रस्त कुटुंबांना गाठलं. चिखल, पाणी आणि अडचणींवर मात करत त्यांनी खांद्यावर सामान वाहून नेलं आणि तिथं खाद्यपदार्थ, पाणी, बिस्किटं, निवाऱ्यासाठी पाल यांची तात्काळ व्यवस्था केली.
पाणी आले, माणसं सगळे अपदा लागली, जनावर अपदाली, खायला अन्न नाही, पाणी आज येऊन सगळ्या एक 5-6 घराला जेवणाची सोय केली. आम्हाला त्याची धन्यवाद. पाण्यासहित अन्नासहित त्यांनी सोय केली.
पाण्यानं सगळं घर गेले, 2-3 घर इथली आमची शेजारची, आमची लय परिस्थिती बेकार झाली. आणायला महाग झाला, राहायला घर नको, बसा झोपायला जागा नको, काय नको. 5-50 लोक आहेत, आता काय करायचं मग?
साबळेवाडी या गावामध्ये सकाळी 10 वाजता कांबळे साहेब यांनी दादांना व्हिडिओ कॉल केला की बाबा आमच्या इथं काहीही म्हणजे सध्या जायला यायला रस्ता नाही, लाईट नाही, अन्नाची व पाण्याची व्यवस्था काही केलेली नाही. त्या उमेशदादा पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही सर्व राष्ट्रवादी सर्व कार्यकर्ते मिळून इथं आम्ही 2 किलोमीटर पायी येऊन ह्यांना अन्नाची पाण्याची व्यवस्था केलेली आहे. तुम्हाला काय अजून हवं असेल तर माझा नंबर घ्या और तुम्ही कॉल करा. तुम्हाला अजून काही जर लागलं तर आम्ही ती पोच करण्याची तुम्हाला आम्ही पोच करण्याची तुम्हाला मदत करू. व अजून काय जर तुम्हाला ह्या चाराची जर अडचण असेल ती सुद्धा आपण पोच करू, काय अडचण नाही.